नाही तर टाका टाका टाका. पाच हजार रुपये दंड आहे, माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही काय करू राहिले इथं? हा, नाही नाही, काय करू राहिले तुम्ही इथं?
काय नाही पक्ष
शिळं पाका टाकू राहिले, पक्षी खातात का ते? हा पूल एवढा रंगवला, सुशोभीकरण केला, तुम्ही विद्रूप का करू राहिले?
येऊ का काढू?
नाही नाही, विद्रूप का करू राहिले तुम्ही?
नाही नाही, का काढूनचा विषय नाही. तुम्ही कोण आहे? तुमचं नाव गाव काय?
नाव सांगा तुम्ही, नाव गाव सांगा तुम्ही पटक्यात, नाही तर गाडी येईल.
सांगा तुमचं नाव गाव काय?
कॅमेरे चालू आहे तिकडं, सरकारी कॅमेरे चालू आहे. नाव सांगा,
अहो सर, हे हे बघा, आता तुम्ही काही जरी केलं, तुम्ही उचलून जरी घेतलं तर तुमचं नाव गाव सांगा.
नाव सांगा तुम्ही.
हे बघा, सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले आणि आम्ही त्याच कामी बसलेलो इथं.
हो हो
हे गाडी इथं
हा, ठीक आहे.
गाडी नंबरवरून कळतं सारं. नाव काय सांगा काका, तुमचं नाव सांगा, नाही दंड येईल.
घेतलं ना भाऊ, भाऊ
अहो
नाही
घेतलं मी.
ब- भाऊ, हे बघा, तुम्ही येत ना आता येत ना, जे काही आहे ते येत ना कायदेशीर.
नाही, नाव गाव सांगा,
तुमचं नाव सांगा, कुठले तुम्ही?
सांगा, नाही तर मग दंड पडेल तुम्हाला.
हा,
शिर्डीचे.
शिर्डीहून येतात हे पहा, बरेच लोक शिर्डीहून येऊन इथं राहत्याचा पूल खराब करता.
म्हणजे शिर्डीचे लोक, शिर्डी म्हणजे शिर्डीच्या लोकांनी राहत राहत्याचा पूल खराब करायचा ठेका घेतलाय का?
हा दुसरा व्यक्ती आहे.
साहेब, मी आजच टाकले.
अहो, आज आजच.